Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. ऑफिसचा डबा असो किंवा स्कूलचा डबा, सुकी भाजी ही घरी बनवली जातेच. त्यात ही मटकीची भाजी जर ज्यांना आवडत नसेल तर त्यांनी ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही इथे पाहू शकता मटकीला खूप छान असे मोड आलेले आहेत. याची आपल्याला भाजी बनवायची आहे. कधी कधी भाजीला घरी काही नसेल किंवा काय बनवायचं हा जो प्रश्न पडतो त्यावेळी आपण काय करतो, घरी असणाऱ्या मटकीपासूनच त्याला मोड आणून त्याची भाजी बनवण्याचा प्रयत्न करतो किंवा हेल्थच्या दृष्टीने जर विचार केला तर आपल्या घरी मोड आलेल्या कडधान्यांच्या भाज्या ह्या बनतातच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मटकी छान अशी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारणतः 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. रेसिपी शूट करत होती, कॅमेरा बंद होता हे मला माहीत नव्हतं कधी बंद झाला. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक कांदा बारीक कट करून तेलामध्ये घातलेला आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होत आहे तोपर्यंत आपल्याला अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. एक टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो आता आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला जर मसाले वापरायचे असतील तर तुम्ही धनेपूड आणि जिरेपूड अर्धा अर्धा चमचा त्यामध्ये घालू शकता. सर्व एकत्रित मिक्स करून टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपण जी मटकीची भाजी बनवणार आहे ती पाणी न घालता वाफेवरती शिजवून बनवणार आहे. अशी बनवलेली भाजी चवीला खूप छान लागते. फोडणीमध्ये टोमॅटो आणि कांदा छान असे शिजलेले आहेत. मटकी आता आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही मटकी थोडीशी भाजूनही घेऊ शकता, परंतु मी पाणी न घालता वाफेवरती शिजवूनच भाजी बनवणार होते म्हणून मटक्या काही भाजून घेतलेल्या नाहीत. आपण इथेच मटकी छान अशी थोडीशी 1 ते 2 मिनिटांसाठी छान अशी परतून घ्यायची आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मंद गॅसवरतीच आपण ही भाजी परतून घ्यायची आहे. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची आहे. आपण ही भाजी पाणी न घालता शिजवणार आहे, त्यामुळे मंद गॅसवरती शिजू द्यायची. मटकी शिजण्यासाठी तसा फारसा वेळ लागत नाही आणि भाजी खाली करपू नये म्हणून प्लेटमध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे, म्हणजे भाजी खाली करपणार नाही. प्लेटमध्ये पाणी ठेवल्यामुळे भाजीला पाणी सुटलेलं आहे, आपल्याला पाणी घालायची गरज नाही. सर्व एकत्र छान असं मिक्स करून आणखी 2 मिनिटांसाठी भाजी छान अशी शिजू द्यायची आहे.
भाजी छान अशी शिजलेली आहे. वरून 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तुम्ही कूट जर घालत नसाल भाज्यांमध्ये तरी घालू नका, अशीच भाजी खाल्ली तरी चवीला अप्रतिम लागते. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून तुम्हाला टिफिनसाठी किंवा सुकी भाजी बनवायची असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी त्यामध्ये कोथिंबीर घातलेली नाही, परंतु अशी बनवलेली ही मटकीची भाजी चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. टिफिनसाठी किंवा घाई गडबडीत जर मटकीची सुकी भाजी बनवायची असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. अप्रतिम चवीची मोड आलेल्या मटकीची उसळ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.